लहान पोरांची बालवाडी असते.
अंगणवाडी. मा बबड्या चा seesaw.
<laughs> आता हे पण बसणार देवी गौरी.
बसा आणि नाचा.
तिथून जायला जागा
होती.
तिथे काढून टाकायचं. जा, गोल गोल फिर. जा, ह्याच्यावर गोल गोल फिर.
तर विचार.
हा, जा, हाय मी धरलंय, जा. चल, फिर.
पकडून जा.
फोटो फोटो काढ.
तर हा बघा पाळण्यावाला आणि ही पाळण्यात बसणारी मुलगी.
झाला आला.
हिच्या हाताने आता संध्याकाळी जेवण कर.
चल ये ये. इकडे ये,
चढ चढ चढ.
आणि वरती डायरेक्ट ये.
अशी इथनं उतरू शकतेस ना, इथे पायऱ्यांवर पाय ठेवू शकतेस.
ये, मी आहे, मी आहे, चल.
पडण्याचं.
चल वरती. चल लवकर, मी पण येते, चल चल.
जा ना तू.
हो पुढं, हो पुढं, चल. असू दे, तू जाऊ दे, चल, हो, चल, चढ वरती, चल चल.
त्या चढण म्हणजे झाला.
चढ वरती. हा चल, मी येते पुढे, चल.
आ तू उतर, चल.
हा.
तर भाजीला जायचं अजून.
हा ये, घर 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 या, ये जे तिकडे ये.
आता नाही आली सर, सोडून जाईन मी तिकडेच.
नाही, मी आहे, माझ्या हात दे, ते माझ्या हात दे. ये खाली ये, नाही तर वरनं येऊन ढकलीन. ये, हा गौरी.
गौरी अति होत आहे. हे व्यायामाचं ग.
हे काय करतात?
ते व्यायामाचं.
म्हणजे कसं करतात?
एक एक पायान पण पुढे जाऊ शकतेस, पाय हलवायला. इथे पकडायचं असतं. हा जा, पकड दोन्ही पाय असे वर खाली पुढे मागे कर.
हा ह्याला धर.
एका टायमाला एक कर, एका टायमाला एक कर.
हा, आपण चालतो तसं.
पकड गच्च.
हाय हाय, मी हाय.
नाही पडणार.
हाय मी, हा चल. हा तो सांभाळतो ना, लोक व्यायाम करतात ना तसं आहे.
हा तसंच आहे.
चालतो कसं आपण त्या प्रकारे चालते ना, हलवायचं.
एक पुढे एक मागे, एक पुढे एक मागे.
हा. हाय मी हाय, नाही पडणार तू. हा, तो गौरी व्यायाम करते.
पाहिजे तर त्याला नाही धरायचं तर मधल्या हिरव्याला धर आणि कर. तो हलत असेल तर. म्हणजे ह्याला पाहिजे तर ह्याला स्टेबल धर आणि मग कर, जमत नसेल तर.
ह्यालाच धर नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. गौरी बारीक झाली, चला. बस झालं, चला उतर.
हळूहळू
सावकाश, हाय.
पकड.
हाय हाय, ये. हा काय आहे?
त्याच्याने.